जर तुम्ही हे काम केले गोट फार्ममध्ये सकाळी आल्या आल्या तर तुमचा कोणताच bokad कधीच आजारी पडणार नाही आणि तुम्हाला अशी शिकायत येणार नाही की आपल्या फार्ममध्ये एखादा आजारी bokad आहे किंवा असा असा प्रॉब्लेम येतो, अशी शिकायत तुम्हाला कधीच येणार नाही मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज माल आणून आपला आज सहावा दिवस आहे. तर सहाव्या दिवशी बघा मित्रांनो, bokad तर आरामात चारा खातायत. हे बघा, टोटल जनावरं चारा खातायत, काही मस्ती करतायत. तर बऱ्याच जनावरांना मित्रांनो सर्दी होऊन गेलेली आहे. तर सर्दीसाठी त्यांचा दोन दिवसापासून डोस चालू आहे. नेट कॅप त्यांना आपण देतोय. आणि हा बघा, आजचा तिसरा दिवस आहे, बॉटल संपले. तुम्हाला बॉटल पण दाखवतो मी. तर ही बघा मित्रांनो, नेट कॅप लिक्विड. तर आता आम्ही कडी केली आहे, बोकांना सांडून टाकायची मित्रांनो. हे बघा, कडी केली, जुगाड केला आहे. आधी हा डबा आहे ना, या गव्हाणींमध्ये राहिला की bokad सांडून टाकायचे. आता ही कडी कशी आहे हे बघा, असं आपण कुठे पण टांगून ठेवू शकतो किंवा इथून काढलं सोपं सरळ. इथं अँगल आहेत आमचे, हे बॉटम आहे, इथं सुद्धा असं टांगून ठेवू शकतो. पण कसं आहे पहा, हे bokad लगेच तोंड लावतात, सांडायला करतात, त्यामुळे असं उंच ठिकाणी ही क डबा आम्ही टांगून ठेवणार आहोत. आणि प्रत्येकी पाच M L net cap liquid बोकडांना द्यायचं मित्रांनो, ते पण मी तुम्हाला देऊन दाखवतो कसं. तर हे बघा मित्रांनो, पाच M L net cap liquid घेतलं आहे आपण टोटल. फोकस होत असेल इथे पाच एम एल. तर दोन कंपार्टमेंट आहेत आपले, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हे जो मध्ये गोणी वगैरे टाकलेली आहे त्याच्या त्या साईडला कंपार्टमेंट आहे. या कोपऱ्यामध्ये गेट आहे मित्रांनो. हा जो गेट आहे हा उघडून ज्या बोकडाला दिलं त्या बोकडाला तिकडे टाकायचा. कारण की कसं आहे, टोटल जे bokad आहे मित्रांनो सर्व एका शिक्क्याचे bokad आहेत, ते एकसारखे दिसतात, पूर्णपणे पांढरं शुभ्र डाग वगैरे नाही आहेत. त्यामुळे कोणत्या बोकडाला आपण औषध पाजलं हे लक्षात येत नाही. त्यामुळे आम्ही काय करतो, प्रत्येक बोकडाला पकडायचं, त्याला सिरीजने औषध पाजायचं आणि त्या कप्प्यात कोंडायचं. तुम्हाला करून दाखवतो एकदा मी. तर जसं काही हा bokad पकडला ना मित्रांनो, हे बघा, असं पकडलं, बोट टाकला, लिक्विड गेलं, पूर्णपणे लिक्विड सोडलं गेलं, बोकडाने पिऊन घेतलं मित्रांनो. त्यानंतर या बोकडाला पकडायचं आणि गेटमधून तिकडे सोडून द्यायचं. म्हणजे कसं आहे, कन्फ्यूज होत नाही आणि एका जनावराला डबल इंजेक्शन किंवा डबल लिक्विड पाजलं जात नाही मित्रांनो. प्रत्येक bokad होतात, कुठलाही bokad सुटत नाही. आणि वरती टांगलंय ना, हे याच्यासाठी टांगलंय की bokad तोंड घालून सांडून टाकायचे आतापर्यंत. त्यामुळे कसं आहे, हे असं पकडलं, आपला हात जाईल एवढंच आहे. हे बघा, पाच एम एल ॲक्युरेट आलं, bokad पकडायचा, कुठला पण bokad पकडायचा, जो सापडला तो, त्याला औषध पाजायचं, गेला औषध त्याला पकडायचं आणि तिकडे टाकून द्यायचं मित्रांनो. तर एवढं सोपं काम आहे. जर तुम्ही ग्रुपमध्ये बोकडांना औषध पाजायला लागले तर पूर्णपणे कन्फ्यूज होऊन जाणार, कोणत्या बोकडाला औषध पाजलंय, कोणत्या बोकडाला औषध पाजायचं राहिलंय. आणि बऱ्याच वेळा काही bokad सुटून जातात, काही बोकडांना डबल दिलं जातं, असे प्रॉब्लेम येत असतात. म्हणून असा जर जुगाड केला तुम्ही, नाही तर सोपं सरळ काय करायचं, गव्हाने नाही तर थोडंसं पार्टिशन काट्यांचं वगैरे बनवून घ्यायचं, सगळे bokad एका ठिकाणी कोंडायचे, औषधं द्यायचे आणि लगेच दुसरीकडे सोडायचे मित्रांनो. तर तुमच्या बोकडांना सर्दी आली तर नेट कॅप लिक्विड आहे, लक्षात ठेवा. आपला दिवसाचा पहिला कार्यक्रम हा असला पाहिजे, बोकडांना चारा टाकून, चारा टाकला गेल्यानंतर पहिलं काम फार्ममध्ये हे असलं पाहिजे की कोणतं bokad आजारी आहे, कोणतं जनावर आजारी आहे, कोणत्या जनावराला आपल्याला कोणता डोस द्यायचा आहे. सकाळी सकाळी सर्व हे कामं केली गेली पाहिजे मित्रांनो. हा अविभाज्य घटक आहे आपल्या गोट फार्ममधला, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही हे काम केले गोट फार्ममध्ये सकाळी आल्या आल्या तर तुमचा कोणताच bokad कधीच आजारी पडणार नाही आणि तुम्हाला अशी शिकायत येणार नाही की आपल्या फार्ममध्ये एखादा आजारी bokad आहे किंवा असा असा प्रॉब्लेम येतोय, अशी शिकायत तुम्हाला कधीच येणार नाही मित्रांनो. जर तुम्ही सकाळी आल्या आल्या फार्ममध्ये बोकडांचं निरीक्षण केलं आणि त्यांचं चेकअप करून त्यांना गोळ्या औषधं केलं तर.